यायचं झालं तर त्याच्याकडं जी हत्यारं लागते ती हत्यारं सागरभाऊ आमच्याकडं नाही ते, परंतु त्यांच्यावर अतिशय बर्डन आहे, त्यांच्यावर अतिशय दबाव आहे. तरी अख्ख्या भागाला पुरून उरतेनी एवढी हे आमच्या या मावळ्याकडे ताकद आहे. तर तुम्ही म्हणसाल की ज्यांच्याकडे यंत्रणा आहे त्यांना फोन केला की फटाफटाफटा माणसं येते, ती बसते, ती ऐकतं, सगळं साचा आहे. तसंच अशा आमच्याकडे काय नाही, आम्ही सर्वसामान्य शेतकरी. संस्था काढल्यापासून विकास सेवा संस्था दरवर्षी हे तुम्हाला कळणारच नाही. तर अगदी तसंच सरांना आमचा ग्रामपंचायत सदस्य सुद्धा नव्हता. तेच नसताना आम्ही आमच्या स्वबळावर विकास सेवा संस्था असेल, सरपंच पद असेल, तालुका पंचायत असेल, ZP असेल, ही सर्व पदं आम्ही आमच्या कष्टावर कमवत चाललेलो आहे. म्हणून सागरभाऊ, या ऊस परिषदेच्या निमित्तानं मला तुम्हाला एक सांगायचं आहे की सरांना चांगल्या पद्धतीचं काम करता येईल असं तुम्ही सर्वांनी मिळून सरांना एखादं महामंडळ किंवा असंच काहीतरी त्यांना महाराष्ट्रात या ठिकाणी शेतकऱ्यांचा जी व्यथा आहे ती व्यथा मांडण्यासाठी आणि फिरण्यासाठी सहकार्य होईल असा एखादा निर्णय तुम्ही सर्व नेते मंडळींनी घ्यावा, एवढी माझी एक विनंती आहे. आणि दुसरं असं की आज या ठिकाणी देशात म्हणलं तर साखराच्या बाबतीत महाराष्ट्र अग्रेसर आहे आणि महाराष्ट्रात म्हणलं तर सोलापूर.